आज मला अतिशय समाधान आहे की मोठ्या मालकांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे मोठ्या मालकांसोबत विधानसभेतही काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्यानंतर दीर्घकाळ त्यांचं मार्गदर्शन घेण्याची संधी पण मला मिळाली. समाजामध्ये अशा प्रकारचे निस्पृह नेते हे आपल्याला फार कमी वेळा बघायला मिळतात. खरं तर अनेक वेळा काही लोक जन्माने मोठे असतात, राजाच्या घरी जन्माला येतात, खूप श्रीमंताच्या घरी जन्माला येतात, पण काही लोक असे असतात की जे स्वतःच्या कर्माने आणि कर्तृत्वाने मोठे होतात. त्यातले खऱ्या अर्थानं मोठे मालक या ठिकाणी सुधाकरपंत परिचारक होते.